माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून गावभेट दौरे, राज्यस्तरीय नेत्यांच्या जाहीर सभा आणि होम टू होम प्रचाराबरोबरच त्यांचे कार्यकर्ते आता थेट शेताच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना विकासाचे विजन सांगत आहेत. त्यामुळे आपला माणूस म्हणून मतदारांची त्यांना पसंती मिळत आहे. अभिजीत पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना लोकशाही मार्गाने ताब्यात घेतला, त्याचवेळी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर मागील 3 महिन्यात माढा मतदारसंघात खेळ पैठणीचा होम मिनिस्टर, माढा कुस्ती केसरी, दहीहंडी, रक्तदान शिबिर, बैलगाडा शर्यत आदी कार्यक्रम घेऊन आपले नाव घराघरात पोहोचवले व कसल्याही परिस्थितीत माढ्याच्या रिंगणात उतरायचेच असे ठरवले. त्यातूनच जनमताचा कौल असणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यात यश मिळवण्यात आले आहे. साहजिकच प्रतिस्पर्धी शिंदे गटाचे कट्टर विरोधक मोहिते पाटील यांनी आपली पूर्ण ताकद पाटील यांच्या पाठीशी उभी केली आहे. तर आता अभिजीत पाटील यांच्यासाठी रणरागिणी शेतकऱ्यांच्या बांधावर होम टू होम प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात अभिजीत पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे.